मित्रांनो नमस्कार, मी डॉक्टर दीपक जगताप आणि आपण पाहताय पण मतदारांना काय वाटतं. आज मी ज्या विषयावर बोलणार आहे त्या विषयाचं शीर्षक आहे अंजलीताई जरा दमानं. अंजलीताई जरा दमानं. गावरान भाषेमध्ये ग्रामीण महाराष्ट्रामध्ये जरा वाईच दमानं चाला की म्हणजे सावकाश या अर्थानं दमानं हा शब्द घेतला जातो. तुम्हाला लक्षात आलं असेल मी मला कोणाबद्दल बोलायचंय. मी अंजली दमानिया यांच्याबद्दल आज बोलणार आहे. अंजली दमानिया ह्या ज्येष्ठ समाजसेविका आहेत, ज्येष्ठ आंदोलनकर्त्या महाराष्ट्रातल्या आहेत. इंडिया अगेन्स्ट करप्शन ह्या आंदोलनामध्ये अंजली दमानिया हा चेहरा महाराष्ट्राला समजला. अंजली दमानिया यांनी इंडिया अगेन्स्ट करप्शन मध्ये त्यावेळेस केजरीवाल, अण्णा हजारे, किरण बेदी, मेधा पाटकर सुद्धा दिल्लीमध्ये आंदोलन जे झालं रामलीला मैदानावर त्याच्यामध्ये त्या पण होत्या. लोकपाल विधेयक आपल्याला आठवत असेल तर त्यावेळेस कुमार विश्वास, ज्येष्ठ आणि श्रेष्ठ हिंदी साहित्यिक आणि कवी कुमार विश्वास, अशी सगळी विद्वान मंडळी त्याच्यामध्ये होती. आणि करप्शन, भ्रष्टाचाराला कुठेतरी आळा घातला गेला पाहिजे आणि भ्रष्टाचार करणाऱ्यांना वेसण घातली गेली पाहिजे. ती कायद्यामध्ये त्याचे कायदे आहेत, परंतु त्याची अंमलबजावणी कोण करणार? आणि जी काही मोठी मोठी धेंड पैशाच्या जीवावर कायदा सुद्धा वाकवू शकतात, कायद्याला सुद्धा त्यांच्या पुढे नतमस्तक व्हावं लागतं. मोठ्या मोठ्या वकिलांची फौज देतात. कपिल सिब्बल, राम जेठमलानी, अभिषेक मनु सिंघवी सारखे सुप्रीम कोर्टातले वकील जे अतिशय नामवंत लोक आहेत, हरीश साळवे नामवंत वकील, करोडोंमध्ये यांची फी असते. असे नामवंत वकील द्यायचे आणि सही सलामत त्याच्यातून सुटण्याचे मार्ग ठेवायचे किंवा दुसऱ्याच्या खांद्यावर बंदूक ठेवून चालवायचे, हा जो प्रकार अलीकडं सगळ्यांच्या बोलण्यामध्ये, राजकारणामध्ये तर ही परवलीचा शब्द आहे की दुसऱ्याच्या खांद्यावर बंदूक ठेवून गोळ्या झाडणे वगैरे वगैरे. परंतु अंजली दमानिया यांना मी जरा दमानं हा शब्द वापरलाय. जरा दमानं म्हणजे काय, तर ह्यांचं मला खरं तर फार मनापासून कौतुक वाटतं की एकट्या बाईनं सिंगल हँडेड लढा लढावा तर अंजली दमानिया. अंजली दमानिया यांनी तुम्ही विचार करा, मोठ्या मोठ्या केसेसमध्ये हात घातलेला आहे जीवाची पर्वा न करता. आज जर कोणी एखाद्या माथेफिरूने विचार केला तर जसे देशमुखांची अवस्था झाली तशी अंजली दमानिया यांची सुद्धा करू शकतील. इतकी जीविताला भीती असून सुद्धा अत्यंत कणखरपणानं त्या सगळ्या भ्रष्टाचारी प्रवृत्तींचा सामना करतात. तो विषय आज चर्चेला घेण्याचं कारण एवढ्यासाठी आहे की अंजली दमानियांवर मागच्या एक दीड आठवड्यापूर्वी कोणीतरी राजकीय पुढाऱ्यांनी कमेंट केले की ह्या ऍडजस्ट होतात, या अमुक करतात, त्या तमुक करतात, त्यांनी इतका दोन नंबर तीन नंबर काय काय बोलायचं ते तोंडसुख घेतलं. मग अंजली दमानिया यांनी मागच्या आठवड्याभरापूर्वी एक प्रेस कॉन्फरन्स घेतली आणि त्यांचे उत्पन्नाचे स्रोत काय आहेत, त्यांना उत्पन्न कुठून मिळतं. अंजली दमानिया ह्या खात्यापित्या घरातल्या आहेत मूळच्या, लक्षात घ्या. त्या मुंबई स्थित सांताक्रूज या ठिकाणी त्यांची स्वतःची डायग्नोस्टिक लॅब होती, डायग्नोस्टिक लॅब होती. त्याच्यामध्ये रक्त लघवीपासून C T scan, M R I सगळ्या तपासण्या पंचवीस वर्ष त्यांनी तो व्यवसाय सांभाळलेला आहे. परंतु ह्या इंडिया अगेन्स्ट करप्शन ह्याचा लढा जितका तीव्र होत गेला आणि मग दमानियांसारख्या लोकांची, तज्ज्ञ लोकांची, कारण जवळपास वकिला इतका अभ्यास त्यांचा आहे, एखाद्या वकिलाला सुद्धा लाजवेल किंवा त्याच्या बरोबर केस लढण्याची किंवा स्वतः कोर्टामध्ये हजर राहून स्वतःची बाजू मांडण्याची हिंमत त्यांच्यामध्ये आहे. त्यांच्या कर्तृत्वाला सलाम करावा अशी परिस्थिती आहे. त्यांनी मागच्या आठवड्यामध्ये त्यांचे उत्पन्नाचे स्रोत सांगितलेले आहेत. जवळपास दोन सव्वा दोन कोटी रुपये त्या इन्कम टॅक्स भरतात. त्यांचे पतिदेव जे आहेत हे नामवंत चार्टर्ड अकाउंटंट आहेत. त्यावेळच्या परीक्षेमध्ये, सीएच्या परीक्षेमध्ये देशभरामध्ये बत्तीसावा नंबर मिळवलेला आहे. मग हे टॉप रँकचे जे चार्टर्ड अकाउंटंट्स आहेत यांना कॅम्पस इंटरव्ह्यू मध्येच लाखो करोडो रुपयाच्या सॅलरीजवर नोकऱ्या मिळतात मोठ्या मोठ्या ग्रुप्स तर्फे, आणि मोठ्या मोठ्या कंपनीचे ते ऍडवायझर आहेत. तर त्या दोन कोटीपेक्षा जास्त इन्कम टॅक्स भरतात. आणि मग त्यांचा प्रश्न असा आहे की मी माझं सगळं बॅलन्स शीट तुमच्या समोर ठेवलेलं आहे, मग आता माझ्या प्रश्नांना उत्तरं द्या. त्यांचा साधा सोपा सवाल आहे. आणि त्यांनी जी केस हातात घेतलेली आहे, संतोष देशमुखांचं जे हत्याकांड अं, मस्साजोगमध्ये झालं त्याच्यामध्ये जे कराड जे आरोपी आहेत किंवा विष्णू चाटे आणि प्रतीक घुले आणि कृष्णा आंधळे वगैरे ही जी सगळी जी मंडळी आहेत यांचा सुपर आका कोण, तर ते आमदार सुरेश धस असतील किंवा क्षीरसागर असतील. यांनी सांगितलंय की कृषी मंत्री धनंजय मुंडे हे त्यांचे गार्डियन आहेत. त्यांच्या आधिपत्याखाली तिथून सगळी जी काही वसुली करायची आहे, एक्स्टॉर्शन मनी, खंडणी वसूल करायची, त्या खंडणीच्या प्रकरणातूनच संतोष देशमुखांची हत्या झालेली आहे. तर या सगळ्याच्या मागे त्यांनी clear cut on camera on record सांगितलंय की धनंजय मुंडे त्याच्या मागे आहेत, त्यांचा राजीनामा घ्यावा यासाठी त्या अजितदादांकडे गेल्या, उपमुख्यमंत्री अजितदादांकडे गेल्या. अजितदादांना त्यांनी पुरावे दाखवले आणि त्याचे बायलॉज दाखवले, कायदे दाखवले की आमदारांनी कुठल्याही प्रकारे धनसंचय कुठल्याही इतर मार्गांनी करायचा नसतो. हा कायदा सेक्शन सहित अजितदादांना त्यांनी पुरावा दिला की ह्या ह्या कायद्याअंतर्गत हे बसत नाही. तरी सुद्धा कुठली तरी एक ॲग्रो कंपनीच्या नावानं धनंजय मुंडे, त्यांच्या पत्नी आणि हा कराड जो आहे त्या तिघांच्या भागीदारीमध्ये किती कोट्यावधींचा टर्नओव्हर होतो आणि ज्याच्यावर इन्कम टॅक्स भरला जात नाही त्याची बिलच त्यांनी काढून दाखवली आहेत अजितदादांना. आता हे सगळं जी कंपनी ऑफिशियल आहे किंवा unofficial but off the record on the record जे काही आता पैसे दिसतात हे ते दिसतायत, पण एक्स्टॉर्शनचं काय? अंजली दमानिया सांगतायत की तिथे इतकी दहशत माजवलेली आहे त्या परळी बीड सारख्या ठिकाणी की त्या दहशतीपायी अनेकांना खंडणीसाठी त्यांनी त्रास दिलेला आहे. अनेकांची शेती, ते आमदार धस तर सांगतात या तालुक्यामध्ये ह्याचे पंचेचाळीस एकर, त्या गावामध्ये याचे पंचेचाळीस एकर, इकडं नव्वद एकर, तिकडं पन्नास साठ एकर, अशी करोडोंची मालमत्ता एकट्या त्या कराडांची जी मालमत्ता आहे तीच चार हजार कोटींची आहे. चार हजार कोटींची एकट्याची संपत्ती आहे. अनेक ठिकाणी मोठे मोठे पॉश फ्लॅट मोठ्या मोठ्या शहरांमध्ये, पुण्या मुंबई सारख्या शहरांमध्ये एवढी संपत्ती गोळा करणारा हा कराड, हे संतोष चाटे आणि त्यांची जी मंडळी आहेत बाकीची, प्रतीक घुले आणि कृष्णा आंधळे आणि सगळी जी एक्स्टॉर्शन मनी म्हणजे खंडणीखोर जी लोक आहेत यांच्यावर ऍक्शन तर पोलीस घेतातच आहेत, परंतु याच्यामध्ये धनंजय मुंडेंचा सक्रिय सहभाग असल्याचे पुरावे त्यांनी सादर केलेले आहेत. अजितदादा पवार माननीय उपमुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य यांच्याकडे. अंजलीताई दमानं मी एवढ्यासाठी सांगतोय की किंवा महाराष्ट्राच्या जनतेने सुद्धा विचार करावा की खरंच अजितदादांना हे माहित नसेल का? हा मोठा प्रश्न आहे ना. अजितदादांना हे धनंजय मुंडे इतकी संपत्ती गोळा करतात, अंजली दमानिया यांनी सांगितल्यानंतर त्यांना कळणार आहे का?
आणि खरं तर ते आत्ताच म्हणजे एक जस्ट वर्ष दीड वर्ष झालं पक्ष फुटून स्वतंत्र राष्ट्रवादी काँग्रेसहून अजितदादा त्याचे सुप्रीमो झालेले आहेत, परंतु अगोदर तर ते शरद पवारांबरोबर होते. म्हणजे याचा अर्थ शरद पवारांना पण माहिती आहे एवढी माया कुठून गोळा केली हे शरद पवारांना पण माहिती आहे, खासदार सुप्रिया सुळेंना पण माहिती आहे, अं, त्यांचे सगळे इतर जे लोक आहेत त्या पक्षामधली त्यांना सुद्धा याची कल्पना असणार. आणि मुख्य जी मंडळी आहेत यांना त्याची कल्पना असणारच ना. शरद पवार, अजितदादा, सुप्रिया सुळे यांना कल्पना असणार ना, पटेल यांना कल्पना असणार ना, किती संपत्ती गोळा होते आणि कशा प्रकारे होते हे माहितीच असणार. आता राजीनामा घ्यायचा की नाही, आणि मुंडे सुद्धा कॅमेऱ्यासमोर सांगतात की अजितदादा आता ठरवतील की राजीनामा घ्यायचा किंवा काय. खरं तर अशा वेळेस ना सगळ्यात महत्वाचा शहाणपणा करायचा असतो म्हणजे ज्या व्यक्तीवर इतके गंभीर आरोप झाले ना त्यांना स्वतःहून राजीनामा द्यायचा असतो, स्वतःहून राजीनामा द्यायचा असतो. अशी उदाहरणं झाली नाहीत का? रेल्वे मंत्री असताना लाल बहादूर शास्त्री रेल्वे मंत्री असताना रेल्वेचा अपघात झाला म्हणून राजीनामा दिलेला आहे त्या माणसाला. ह्या आपल्या इतिहासातल्या घटना आहेत. अण्णा हजारे ज्यावेळेस मागं लागले होते हात धुवून, बबनराव घोलप, सुतार या मंडळींना राजीनामा तर द्यावे लागले, तुरुंगवास सुद्धा झाला तीन तीन वर्षाचा. पद्मसिंह पाटील हे सुद्धा तुरुंगामध्ये होते राष्ट्रवादी काँग्रेसचे. ही उदाहरणं नाही आहेत का? लालू प्रसाद यादव तुरुंगामध्ये होते, चारा घोटाळा प्रश्न, आणि सिद्ध झाला गुन्हा म्हणून होते, शिक्षा म्हणून होते. पी चिदंबरम आता आतमध्ये आहे. म्हणजे तुम्हाला दादांकडे आम्ही अपेक्षेनं बघतो. आणि दादा आता साधं तुम्ही ताई दमानं मी का म्हणतोय त्याच्या मागचं आणखीन एक कारण, दादांनाही माहित नसणार का? तर माहिती असणार, शंभर टक्के माहिती आहे. म्हणजे हे सगळं प्रकरण संतोष देशमुखांची हत्या होण्याच्या अगोदर सुद्धा किती पैसे, अहो आमच्या गावामध्ये सुद्धा ना कुठे, आता माझं पुरंदर तालुक्यातलं सासवड तसं तालुक्याचं ठिकाण आहे पण छोटं गाव आहे, एक सत्तर ऐंशी हजार लोक वसते, पण त्या गावामध्ये जुगार, मटका, हातभट्टीचं कुठं चालतं काय हे आमच्यासारख्या लोकांना, आता मी तर व्यवसायानं डॉक्टर आहे पण तरी सुद्धा तिथे काही बघायला जात नाही, पण कुठं आहे ते आम्हाला माहिती असतं, पोलिसांना माहित नसतं पण आम्हाला माहिती असतं कुठं चालतंय जुगार मटका कुठं चालतो, गांजा कुठं मिळतो आमच्या गावात, आमच्या गावात गावठी कट्टा वगैरे कुठं मिळतो, हे सगळं आम्हाला माहिती असतं. सर्वसामान्य लोक असल्यामुळे आम्हाला ह्या गोष्टी माहिती असतात, पोलिसांना माहिती असण्याचा प्रश्न येत नाही, पण आम्हाला माहिती असतात. तसं दादांच्या दृष्टीनं राज्य म्हणजे हे घर असल्यासारखंच आहे, गाव असल्यासारखंच आहे ना. त्यांना इनपुट्स देणारे त्यांच्याकडे स्वतःची यंत्रणा एवढी मोठी आहे, पोलीस यंत्रणा आहे, महसूल विभाग आहे, सगळे मातब्बर खात्याची लोक त्यांच्या हाताखाली असतात. त्यामुळे शरद पवार, सुप्रिया सुळे, अजितदादा या तिन्ही पवारांच्या नजरेतून ह्या गोष्टी सुटल्या असतील असं मुळीच मानण्याचं कारण नाही. अंजलीताई, असं मानण्याचं कारण नाही. ह्या गोष्टी त्यांना माहीत असणार, शंभर टक्के माहीत असणार. मग दादा ऍक्शन घेतील का? तर घेतील ना, दादा ऍक्शन घेतील. कारण त्यांनी बघा परवा एकाला असा झापडलाय ना, मी काय सालगडी समजला का मला? त्यानं काम विचारलंय का कार्यकर्त्यांना की आमच्याकडचं काम रखडलंय, मला काय तुम्ही सालगडी समजता काय? हे इतकं संताप त्यांना येतो, एखाद्या गोष्टींची चीड येते. एकदा चिडून अगदी त्याच सालगड्याचा जो विषय झाला त्याच्यानंतरच्याच आठवड्यामध्ये ते कंत्राटदारांच्या बद्दल बोलले, जर का कोणी असं येडंवाकडं काम केलेलं मला दिसलं तर थेट मी ब्लॅक लिस्ट मध्ये टाकेल, मग मी बघणार नाही कोण कोणाचा आहे आणि कोण कोणाचा आहे. इतके दादा कडक आहे, इतके दादा कडक आहे. कॉन्ट्रॅक्टरला सुद्धा ब्लॅक लिस्ट मध्ये टाकू शकतात, इतकी हिंमत आहे त्यांच्यामध्ये. मग दादा जसं बोलतात तसं करतात सुद्धा. याच्यावर ताई थोडा विश्वास ठेवा. अंजलीताई जरा दमानं. आणि दादांना हा विश्वास, लो जनतेमध्ये त्यांच्याबद्दल विश्वास आहे म्हणून जनतेचा पाठिंबा आहे आणि भारतीय जनता पार्टी सारखा मजबूत पक्ष त्यांच्या पाठीशी आहे म्हणून सुद्धा त्यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला पाठिंबा आहे. कारण राजकारणानं फार वेगळं वळण घेतलेलं आहे. कुठल्याही नेत्यांना अशा भ्रमात राहू नये की जनता पुढच्या वेळेस आपल्याला निवडूनच देईल. नाही, लोकांना कळून चुकलेलं आहे. जर आणि अहो त्याच्यापेक्षाही मजा म्हणजे अंजलीताई, शिर्डीला जे अधिवेशन झालं ना, शिर्डीला कलंकित लोकांना पक्षात घेऊ नका, दादांचा सल्ला. शिर्डीला त्यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं अधिवेशन झालं. कलंकित लोकांना, राजकारणी लोकांना आपल्या पक्षामध्ये घेऊ नका. मग कलंकित मंत्री ते कसे ठेवतील? नाही ठेवणार. बघा तुम्ही, बघा तुम्ही अंजलीताई, जरा धीर धरा, जरा धीर धरा. तुमच्या कामाला अंजलीताई दमानिया अगदी साष्टांग दंडवत, पण धीर धरा. दादा सुद्धा तेवढ्याच ताकदीचे आहेत. मला स्वतःला खात्री वाटते दादा याच्यावर लवकरात लवकर निर्णय घेईल. तो त्यांना मनापासून पण घ्यावा लागेल, राजकीय दबावामुळे पण घ्यावा लागेल, आणि त्याही पेक्षा सामाजिक बांध फुटलेला आहे दादा. एखादं धरण ज्यावेळेस पानशेत धरण फुटलं आणि पुण्यामध्ये जी तबाही, हाहाकार उडाला, तसं समाजामध्ये एक धरण फुटल्यासारखं झालंय. त्यामुळे कुठल्या एका विशिष्ट जातीसाठी किंवा कारण मुंडे ज्या वंजारी समाजाचं प्रतिनिधित्व करतात तर तो समाज नाराज होईल आणि मग देशमुखांना जरांगे पाटलांचा पाठिंबा आहे, मग मराठा समाज नाराज होईल वगैरे, ह्या जातीपातींमध्ये पडू नका. गुन्हेगारांना कुठलीच जात नसते, गुन्हेगारांनाही गुन्हेगारच आहेत. एवढ्या निर्दयपणे त्या संतोष देशमुखांची हत्या केलेली आहे, ब्रुटल मर्डर ज्याला म्हणतात, तर त्याच्यामध्ये जातीचा काय प्रश्न येतो. त्याच्यामुळे दादांनी हे लक्षात घेणं गरजेचं आहे. किंबहुना मी काही फार मोठा तज्ज्ञ राजकीय विश्लेषक वगैरे नाही, परंतु सतसत विवेक बुद्धी वापरून आणि सगळ्यात महत्वाचं मी प्रॅक्टिसिंग डॉक्टर आहे, त्याच्यामुळे मी पुणे जिल्हा असेल, महाराष्ट्र असेल, मी अनेक ठिकाणी फिरतो, त्यामुळे लोकांची पल्स, नाडी जशी राजकीय लोकांना कळते तसं आम्हाला पण तो पल्स जाणवतो. लोकांमध्ये जी चर्चा आहे ती मी दादा आपल्या कानावर या निमित्तानं घालू इच्छितो की लोकांना इतका काळ आपण ताटकळत ठेवणं, ज्यावेळेस आपल्याला सगळे पुरावे आणि सगळ्या गोष्टी समोर असताना ताटकळत ठेवणं किंवा टाइमपास करणं, मग लोकांचा समज असा व्हायला लागलाय हळूहळू की ही सगळीच मंडळी आणखीन यांच्या इतर बिझनेसमध्ये सामील आहात आहेत की काय. त्यामुळेच पवार बोलत नाहीयेत या विषयावर काही स्पष्टपणे. असा समाजामध्ये सूर उमटायला सुरुवात झालेली आहे. त्याची कंपनं वाढण्याच्या आत मला असं वाटतं की दादा अंजली दमानिया यांच्या विनंतीला मान देऊन हा राजीनामा नक्कीच घेतील, एवढंच मत व्यक्त करतो आणि थांबतो. नमस्कार.